मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण स्थगित. अंतरवाली सराटीतील उपोषण आता स्थगित करण्याचा निर्णय मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी घेतला आहे. जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. मात्र सरकारनं जरांगे यांच्या उपोषणाची कोणतीही दखल घेतली नाही. शंभूराजे देसाई यांना दिलेली मुदतही संपली आहे. रात्री मराठा बांधवांच्या आग्रहाखातर जरांगे यांनी सलाईन लावून घेतले. त्यामुळे आता उपोषण करून काहीही उपयोग नाही असं म्हणत जरांगे यांनी उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान मला पुणे कोर्टानं अटक वॉरंट जारी केलं हे फक्त Davendra Fadnavis यांच्या सांगण्यावरून झालं आहे. मात्र मी जेलमध्ये जायला तयार आहे, कारण मी काही गुन्हा केला नाही, काही पाप केलं नाही आणि कोर्टानं आत्ताच का वॉरंट काढलं असा सवाल उपस्थित केला. त्यामुळे आता उपोषण स्थगित करून पुढचा दौरा करायचा अशी प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी दिली. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.
मी त्यात पडत नाही. मी ओरिजिनल आहे, मी ओरिजिनल आहे. हो, गावरान कट्टर मराठा आहे, खानदानी मराठा. मी त्यात पडत नाही. बसायचं मग मला कोणतरी संपर्क केला पाहिजे, मग तिकडे गेले इकडे कमी नाही आले, तसलं नाही. माझ्या शक्तीच्या बळावर, माझ्या समाजाच्या शक्तीच्या जोरावर मी आंदोलन करतो. हा, आणि न मिळणारा न्याय हिसकावून आणतो. जो रूल आहे माझ्या मराठा समाजाचा आणि क्षेत्रीय मराठ्यांचा रूलच तो असतो. कुठं लढाईवर निघाल्यावर समोरून सांगायचं तुम्ही या आणि मग तुम्ही हारल्यासारखं करा, आपल्याला ते जमत नाही. सरळ निघतो मी, सरळ. आणि सगळ्या मंत्र्यांना माहिती, मंत्री का आले नाही तर त्याचं खरं कारण मला जे वाटलं ते सांगतो. एकाला यायला तोंड नाही, सगळे यायचे समोर, सगळ्यांना माझ्या मराठ्यांनी वेळ दिलेला. मग जाऊन तिथं करावं काय, आता बोलू काय? फक्त हे उपोषण मला समाजाने क्लिअर करून द्यायला पाहिजे होतं. मग सरकारला कळालं असतं काय कचका असतो ते, राज्य कशाला म्हणतात, राज्यातला मराठा कशाला म्हणतात आणि आपण सत्तेत असून काय उपयोग, हे पश्चाताप इतका आला असताना तर यांनी मला सलाईन जबरदस्ती लावायला नाही. आणि इथून पुढं मला करून द्यावं, मी करायला तयार आहे, पण बिना सलाईन. सलाईन लावून मी इथं पडून राहून नाही शकत, कारण मला माहिती आहे सलाईन लावल्यावर काहीच होत नाही माझं, काहीच होत नाही, काहीच अर्थ नाही त्या सलाईन लावून उपोषण करण्यात. म्हणजे उगाच वेळ काढूपणा आहे मग तो, आणि वेळ वायाला घालणे. तेवढ्या वेळेत तर माझा इकडं जवळपास 25% महाराष्ट्राला येडा आणि लोक विधानसभेच्या तयारीवर. आता दरेकर फरेकर सगळे ओठणीला आणतो मी आता. त्याच्या सरशी नागपूर बी आणतो ओठणीला मी आता. त्याला नाहीच गप्प बसायचं ना, तर त्या सरशी सगळे ओठणीला आणतो मी. थांब म्हणा, तू ह्या बोलण्यामुळं तुझा तू मागून, हा तुला मागूनच घालायला लागतं कवा बी, पुढून तर येतच नाही तू, हा तुला मागूनच घालायला लागतं कवा बी. पण बाकीचे जे ओरिजिनल निवडून येतात ना, तो ह्यामुळे त्यांना इतका फटका बसणार आहे म्हणा बाळा, तू फक्त बघ माझ्या, हा तू फक्त माझ्या बघ, तू नाही दम खायचा सगळं भाजपाचं. तू म्हणजे हे 2-3 जण कीड लागलेली आहेत, फडणवीस साहेब हे 2-3 जण भाजपला लागलेली किडी, हे जे 5-7 जण आहेत ना, किडे भाजपला लागले.
पण तुम्हाला सलाईन रात्री समाजाच्या दबावामुळे लागली का सरकारने जबरदस्ती दिली?
सरकारला असं वाजवतो मी, सरकार फारकार माझा समाज ऐकत नाही. माझा समाज रडायला लागला मोठ्या मोठ्या. तुमचे होते का नव्हते मला नव्हतं मध्ये बांधव, कारण मला रात्री जास्तीचं नव्हतं समजत. मला जे वाटतं ते मी खरं खरं बोलतो, मला जास्तीचं समजत नव्हतं. मी फक्त आरडत होतो की मला लावू नका, पण मला इतकं पॅक केलेलं होतं की मी कसलीच हालचाल करू शकत नाही. हां, सरकार फरकारचे टप्पर बी नाही आपल्याला बरं सलाईन लावून. शेवटी समाजाला वाटतं तुम्ही पाहिजेत, तुम्ही असाल तर ते 4 महिने लेट मिळेल तर तुम्ही देता आरक्षण, आणि तुम्ही असल्यावर समाजाला दिशा मिळेल, तुम्ही असल्यावर सरकार बी धोरणाला लागत, आणि तुम्ही असल्यावर समाज बी एकजूट राहील, नाही तर सगळे सायरा बाहेर होते.